नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत झटकीपट तयार होणारी अशी chicken biryani. अगदी साधी सोपी पद्धत आहे करायला. तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण चारशे ग्रॅम चिकन घेतले, त्याला आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट घातली एक चमचाभर, हळद घातली चमचाभर, लाल तिखट घालायचे आणि काळा मसाला घातलाय दीड चमचा. आपल्या आवडीनुसार घालायचं आहे तिखट कमी जास्त एवढं. अर्धी वाटी दही घातले, चवीपुरतं मीठ घालायचे. इथे मी घातलाय चिकन बिर्याणी मसाला. चिकन बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला देखील घालू शकता, आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. तर मी इथे एक चमचाभर एवढा बिर्याणी मसाला घातलाय आणि हे सर्व चिकनला मिक्स करून दहा ते पंधरा मिनिटासाठी आता आपण असंच ठेवून द्यायचं. तर याच्यावर झाकण ठेवून आता हे आपण बाजूला ठेवून घेऊ आणि आता आपण भात शिजवून घेणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत आहे बिर्याणी करण्याची. तर मी इथे दोन वाटी तांदूळ घेतलाय. तर हा तांदूळ बिर्याणीचा नसून मी ह्या सुरती कोलम तांदूळ घेतलेला आहे. दोन वाटी घेतला आहे म्हणजे अर्धा किलो तांदूळ आहे हा. तर आता आपण इथे पातेल्यामध्ये चमचाभर साजूक तूप घातले आणि त्यावर खडे मसाले घालून घेतलेले आहेत. खडे मसाले बी आपल्या ज्या घरात असतील ते घालायचेत. मी इथे तमालपत्र, मिरी आणि लवंग घातलेले आहे आणि दालचिनीचे दोन तीन तुकडे घातलेले आहेत. जे आपल्याकडे असतील ते घातले तरी चालेल, एखाद दुसरा नसेल तरीही चालेल. तर आता आपण इथे भात शिजवून घेणार आहोत. मी पूर्ण तांदूळ घालून घेतलेत आणि हा तांदळातलं मी पाणी वगैरे काढणार नाही, असा भात जसा शिजवतो त्या प्रकारेच मी भात शिजवून घेणार आहे. आणि खडे मसालेही मी बाजूला करणार नाही, कारण विकत्रीची जेव्हा आपण बिर्याणी आणतो त्यामध्ये असे खडे मसाले असतात. इथे आता आपण दोन वाटी तांदूळ घेतला होता, तर मी इथे तीन वाटी पाणी घातलेलं आहे. जास्त भात शिजायला नको, असा मोकळा मोकळा भात पाहिजे. तर हे बघा आता इथे कांदा असा उभटसा चिरून घेतला आणि त्याला मी कांदा कापून त्याला साखर आणि मीठ लावून ठेवायचं, म्हणजे कांदा पटकन असा तळला जातो आणि कुरकुरीत होतो. तर हे बघा आता आपण तेलावर कांदा तळून घेतलाय, चांगला कुरकुरीत कांदा तयार झालाय. हे बघा कांदाही पूर्ण तळलेला आहे. आता आपण भात शिजला का बघणार आहोत. हे बघा भातही चांगला शिजलेला आहे आणि मोकळा भात असा तयार झालेला आहे. तर आता आपण भात काढून घेतलेला आहे पातेल्यामधला, त्याच पातेल्यामध्ये चिकन घालून घेणार आहोत.
हे बघा.
चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे. दही, आलं लसूण पेस्ट आणि मीठ असल्यामुळे याला थोडंसं जास्त पाणी सुटतं. तर आता आपल्याला याच्यावर तेल घालून घ्यायचं आहे. तर जे कांदा तळलेलं तेल आहे तेच गरम तेल असं घालून घ्यायचं आहे. तर मी इथे तीन चमचे एवढं तेल घालून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपण लेअर लावून घेतोय. तर शिजलेला भात घालून घ्यायचा आता.
हे बघा, एक भाताचा लेअर लावून घेतला. आता याच्यावर कांदा घालते मी. कांदा घातल्यानंतर थोडंसं तूप आणि लिंबू रस घालायचा आहे वरतून. परत आता याच्यावर भाताचा लेअर लावून घ्यायचा आहे. एक लेअर भाताचा, एक लेअर कांद्याचा असा आपण लावून घेतलेला आहे. याच्यावर तुम्ही तळलेली मिरची मिरची किंवा तुम्ही टोमॅटो वगैरे पण असे काप करून ठेवू शकता. तर इथे मी मसाला लावलेल्या भांड्यामध्ये थोडासा भात घातला होता, तर कलर बघा मसाल्याचा आलेला आहे याला आणि तोही मिक्स करून मी याच्यावर लेअर लावून घेतला आहे. आता वरून दोन चमचे साजूक तूप घातले, परत लिंबू रस घालायचा आहे. हे बघा, आपले आता लेअर लावून झालेले आहे. त्याच्यावर आता झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवल्यावर हवा अजिबात जायला नको याच्यासाठी मी वजन ठेवलं आहे त्याच्यावर. हे पातेल्याखाली आपण तवा ठेवून घेणार आहोत. तवा चांगला कडकडीत गरम करायचा आणि मंद आच करायची परत. आणि आणि वर प्लेटवर मी वरवंटा होता ते ठेवून घेतला होता. वाफ जात नाही असं वजनदार ठेवल्यावर. हे बघा, पूर्ण बिर्याणी अशी मिक्स करून घेतली. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.